Phaltan Chaufer, अचूक, परखड, सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ.
नलवडे या गावाची एक प्रतिनिधी म्हणून मी इथे बोलते. आतापर्यंत आपण दोन तीन वेळा महिलांनी हा लढा दिलेला आहे दारूबंदीसाठीचा. याच्यानंतर आपण सातारला जे आपले पालकमंत्री होते, माजी पालकमंत्री, त्यांच्या कार्यालयावरती देखील महिलांनी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहून हा मोठा चांगल्या प्रकारे लढा दिला होता. ह्या लढ्याला जर पूर्णविराम द्यायचा असेल तो उद्या आपल्या हक्काचा दिवस आहे. आतापर्यंत केवळ हे शाब्दिक प्रयत्न झाले, अर्थात ते कागदोपत्री देखील झाले होते, पण त्या कागदोपत्री सगळ्या प्रोसेसला देखील एक पूर्णविराम लावायचा असेल, दारूबंदीच्या पंचवीस वर्षापासूनच्या लढ्याला जर पूर्णविराम द्यायचा असेल तर ती महिलांसाठी एक हक्काची संधी चालून आलेली आहे, ती म्हणजे उद्याचा दिवस. तर उद्या सर्व महिलांनी, गावातील सर्व महिलांनी उद्या आडवी बाटली या चिन्हावरती शिक्का मारून या कार्यास पूर्णविराम द्यायचा आहे. यासाठी सर्व युवक बांधवांना तसेच जे गावातील सर्व ग्रामस्थ आहेत यांना देखील एक विनंती आहे की त्यांनी सर्व महिलांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे आणि या कार्यामध्ये कुठलाही पक्षप्रवेश किंवा कुठलाही स्वार्थ ह्या गोष्टी विचारात न घेता केवळ गावाच्या विकासासाठी आपल्याला हे अंमलात आणायचं आहे आणि दारूबंदी केलीच पाहिजे. अगदी जी लहान लहान मुलं आहेत ती देखील त्यांचं भवितव्य जर वाचवायचं असेल तर ते प्रत्येक महिलेच्या हातामध्ये आहे. उद्या आपला काय म्हणतो आपण एक घरात कुटुंब चालवणारी जी व्यक्ती असेल ती किंवा आपली जी लहान लहान मुलं आहेत त्यांचं जर भवितव्य आपण अर्थात चांगल्याच प्रकारे बघत असतो तर ते उजेडात आपल्याला बघायचं असेल तर हे दारूबंदीचं जे दुकान आहे ते बंद झालं पाहिजे. त्याच्यासाठी आडव्या बाटलीवरती शिक्का हा मारला गेलाच पाहिजे. आणि जर उद्या आडव्या बाटलीवरती शिक्का मारला गेला नाही किंवा महिलांचं प्रमाण कुठे थोड्या प्रमाणामध्ये जर कमी पडलं तर याचं चित्र काही दिवसांनी आपल्याला फार विचित्र दिसणार आहे की जो फाट्यावरती आपल्याकडे परमिट रूम परमिट बारचं जे लायसन मिळालेलं आहे त्या चौकामध्येच आपलं एस टी स्टँड आहे. गावातील सगळ्या युवती असतील किंवा महिला असतील त्या जर का कुठे प्रवास करायचा असेल तर तिथे बसण्यासाठी जातात, एस टीच्या एस टीची वाट बघण्यासाठी ते तिथे बसतात. जर हे चित्र खूपच विचित्र दिसेल, जर तिथे दारूचं दुकान जर असेल तर म्हणजे अतिशय तिथे महिलांना बसण्यासाठी पण ती जागा योग्य राहणार नाही. मग हे जर उद्याचं जर चिन्ह आपल्याला पलटवायचं असेल, उद्याचं दृश्य जर गावाचं पलटवायचं असेल तर आपल्या हातामध्ये एक चांगली संधी आहे की उद्या मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या महिलांनी कोणाच्याही दबावाखाली न येता आडव्या बाटली या चिन्हावरती शिक्का मारावा आणि गावातील दुकान दारूचं दुकान बंद करण्यासाठी सर्वांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्यावा ही नम्र विनंती करते. धन्यवाद.
मी समजा केलं, दारूबंदीसाठी सर्व केलं. आता आदरकीला जाऊन पेणारी लोक, आदरकीला जाऊन पेणारे लोक, तर त्यांच्यासाठी काहीतरी करा. नाही तर आता परबत फेरी काढली अशी नागव्यानं परबत फेरी गावात काढा.
दारू दारू
दारू पिणाराची तर का आपली म्हणते.
बोला, अजून आवाहन करा दारू
अजून
बोला.
आदरकीला जाऊन जाऊन दारू पेत्यात त्याची बंधनी करा. हा, नाही तर परबत फेरी आता जशी काढली तशी परबत फेरी नागव्यानं काढा.
कोणाची काढा.
दारू.
दारू पिणाराची, दारू पिणाराची समजायची नाही सांग.
उद्या उद्या सगळ्यांनी या सांगा.
हा,
उद्या मत.
उद्या येऊन आडव नाही
बर, उद्या सांग.
नाही नाही उ-
नाही उद्या मतदान आडव्या बाटली करा म्हणून सांगायचं
आड काय काय
आडव्या बाटलीला उद्या मतदान करा महिलांनी,
आडव्या बाटलीला महिलांनी मतदान करा.
सर्व महिलांना.
ही विनंती. ठीक आहे, चला, ओके, धन्यवाद.
ठीक आहे, असू द्या, ओके.